बेल आयकॉन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने मुरुम चोरीला उधाण आलाय. पण एक रॉयल्टी घेणे आणि एका रॉयल्टीवर दहा ट्रिप मारणे अशा नियमबाह्य प्रकारामुळे शासनाचा चांगलाच महसूल बुडतोय. या संबंधी माहिती देऊनही यावर कुठलीच कारवाई होताना दिसत नाही. याबाबत कारवाई का नाही याचे कारण मात्र गुलदस्त्यात आहे. मुरुम वाहतूक करणाऱ्या प्रत्येक ट्रकला जीपीएस लावलेला असतो, ज्यात ट्रकचे पेट्रोलिंग आणि फेऱ्या मोजल्या जातात. याचा लेखाजोखा महसूल विभागात घेतला जातो. तरीही हे अवैध मुरुम खोदणे सुरूच आहे. अधिकाऱ्यांना या संबंधी माहिती मिळूनही ते कोणतीही कायदेशीर कारवाई करताना दिसत नाही. एकीकडे आहेत तेव्हा वाळू माफियांनंतर आता मुरुम माफियांना सुद्धा अभय देण्याचे काम खुद्द अधिकारीच करत आहेत का? अवैध पद्धतीने मुरुमाचे खोदकाम कोणाच्या परवानगीने होत आहे? कोण करतंय या चोरांना मदत? चोरांना पाठीशी घालणाऱ्या या अधिकाऱ्यांवर कारवाई होईल का? याकडे जनतेचे लक्ष लागले आहे.